खातेवाटपानंतरही नऊ मंत्र्यांनी खात्याकडे पाठ फिरवली. सहा कॅबिनेट मंत्री तर तीन राज्यमंत्र्यांचा पदभार बाकी. गडचिरोलीकरांना नवीन वर्षांचं गिफ्ट, मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते विकास कामांचं लोकार्पण. माओवाद महाराष्ट्रातून हद्दपार झालेला असेल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विश्वास. फडणवीस पंतप्रधान मोदी आणि अमित शहांमुळे इथला माओवाद नष्ट होणार, Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. राज्य मंत्रिमंडळाची उद्या बारा वाजता बैठक. बीड प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्त्व. बीडच्या मस्साजोगमध्ये जलसमाधी आंदोलन मागे, पोलीस अधीक्षकांच्या मध्यस्थीनं आंदोलक नरमले. दहा दिवसात आरोपी अटक करण्याचं अल्टिमेटम. जळगावच्या पाळधी गावात संचारबंदी लागू. एकतीस डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळ, गावात तणावपूर्ण शांतता. निलंग्यात कोयता गँगचा धुडगूस, पांचाळ कॉलनीतील घटना सीसीटीव्हीत कैद, पोलिसांकडून कोयता गँगचा शोध सुरू. संभाजीनगरमध्ये रेड्याचा शाळेत धुडगूस, रेड्याच्या हल्ल्यात अकरा विद्यार्थी जखमी, विद्यार्थ्यांवर घाटी रुग्णालयात उपचार सुरू.